भडकल गेट येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे 5 कोटी रुपयाच्या निधीमधून होणाऱ्या सुशोभीकरणात पुतळ्याची उंची जोपर्यंत वाढवण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात देण्यात येत नाही, तसेच टीव्ही सेंटर येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अशोक स्तंभाची उंची वाढविण्यात यावी अशी मागणी आंबेडकरी चळवळीच्या वतीने प्रशासनाला करण्यात आली असून जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सदरील पुतळ्याच्या व अशोक स्तंभाच्या उंचीविषयी लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत प्रशासनाविरोधात लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही आंबेडकरवादी चळवळीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे. याप्रसंगी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे अध्यक्ष दीपक निकाळजे, अरविंद कांबळे, विशाल इंगळे, विजय शिंगारे, श्रीरंग ससाने, सचिन जोगदंड, संतोष चव्हाण, नागेश जावळे, सिद्धार्थ जाधव, नितीन आदमाने, सागर अंभोरे व समस्त भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कार्यकारी अभियंता यांनी पुतळ्याच्या उंचीचे काम हे शासनाने दिलेल्या नियमानुसार करत जास्तीत जास्त उंची वाढवण्याचा प्रयत्न करू, तसेच पुतळ्याच्या दर्जाबाबत कुठलीही शंका घेण्याचे कारण नसून पुतळ्याचा दर्जा अतिशय चांगल्या प्रकारचा राहणार असल्याचे आश्वासनही कार्यकारी अभियंता यांनी उपस्थितांना दिले.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जो काही ऐतिहासिक पुतळा आहे याच्या सुशोभीकरणाचं काम शासनाच्या 5 कोटी निधीतून सुरू होत आहे. तर समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने प्रशासनाला आज आम्ही या ठिकाणी एक विनंती केलेली आहे की या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे हे ऐतिहासिक स्थळ असल्यामुळे व जवळच हाकेच्या अंतरावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेली PS society आहे, त्याला लागूनच बाबासाहेबांच्या नावे मराठवाडा विद्यापीठ आहे व अशा विविध बाबासाहेबांच्या शैक्षणिक संस्था व बाबासाहेबांचं एक विशेष प्रेम या शहरावर व या नगरावर होतं. यातूनच या ठिकाणी आंबेडकरी चळवळ या ठिकाणी मोठी झाली, वाढली व आंबेडकरी चळवळीचे विविध मोठमोठे नेते केंद्रात गेले, राज्यात गेले, आमदार झाले, खासदार झाले, नगरसेवक झाले, परंतु ते जे काही कशामुळे घडले असेल तर ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पेरलेल्या विचारामुळे व हा जो आपण या ठिकाणी जे उभे आहोत हा जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो ऐतिहासिक पुतळा आहे याचं काम शासन 5 कोटी निधीतून करत आहे. आमचं शासनाला एकच निवेदन आहे की सुशोभीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही.
पुतळ्याच्या उंचीला कोणाचाही विरोध असेल असं मला वाटत नाही. आम्ही तर आता सच्चे भीमसैनिक आहोत, परंतु शासनाचा अधिकारी म्हणून जे काही मला मर्यादा असतात त्या मर्यादेच्या आत राहून मी होणार आहे. सातत्यानं 7 दिवसाच्या आत आपण वरिष्ठ पातळीवर बैठक घेऊयात. जे काही नियम असतील शासनाचे, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे, त्या नियमाच्या अनुषंगाने किती पुतळ्याची उंची करता येईल मॅक्सिमम तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करूयात. त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही बाधा असतील त्या बाधा वरिष्ठ लोकांच्या सल्ल्याने आणि आपल्या भीमसैनिकाच्या सल्ल्याने दूर करता कशा करता येईल यावर सुद्धा तोडगा काढूयात. आणि पुन्हा एकदा मी सांगेल की मी कार्यकारी अभियंता या कामाचा नंतर आहे. मी आंबेडकरी समाजाचा एक सच्चा भीमसैनिक आहे आणि बौद्ध समाजाचा पाईक आहे. त्यामुळे माझ्या कृतीमध्ये आणि बोलण्यामध्ये तफावत नाही, जे बोलेल तेच करणार आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या भीमसैनिक ज्यांना नॉलेज असेल कन्स्ट्रक्शनचं त्यांची आपण एक पथक बनवूयात. त्या पथकाला दर 7 दिवसाला आम्ही अहवाल देणार आहे आणि त्यांनी सांगितलेल्या बदलानुसार क्वालिटी कशी चांगली राहील. आणि योगायोगाने मला आनंद वाटतो की आज अधीक्षक अभियंता म्हणून यशस भगत साहेब सुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा आपल्याच समाजाचे अधिकारी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम होणार आहे. त्यामुळे क्वालिटीची चिंता कोणीही करू नये, मी कोणालाही करू देणार नाही ही तुम्हाला मी शब्द देतो. आणि हे माझं काम, आपलं काम आणि आपल्या इब्रतीचं, अस्मितेचं काम आहे. त्यामुळे हे काम ऐतिहासिक होणार आहे याची मला जाण आहे. आणि तेही माझ्या कार्यकाळामध्ये पुढच्या जूनमध्ये मी रिटायर होणार आहे. तुमच्या समक्ष आता आमदार साहेबांनाही बोललो, माझी बदली तुम्ही होणार नाही याची दक्षता घ्या आणि तुम्ही सुद्धा त्याकडे लक्ष द्या. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपल्या समक्ष हे काम बाबासाहेबांच्या इथे पाय लागलेले आहेत, पदस्पर्शाने पुनीत झालेली जागा आहे, या जागेला आपण कुठल्याही प्रकारचा बट्टा लागणार नाही याची दक्षता घेऊयात. आपल्या सगळ्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काम करण्यात येईल आणि दिवस रात्र काम करण्यात येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.